हाय, हॅलो, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही सगळेजण? नक्कीच मस्त असाल आणि असेच मस्त माझे व्हिडिओ बघत असाल. चला तर मग आज करूया आपण नव्या ब्लॉगला सुरुवात. तर तुम्हाला पहिला प्रश्न पडला असेल की आज ही एवढी रेडी होऊन का बसली आपल्यासमोर आणि कोणता व्हिडिओ करणार आहे किंवा काय. तर तुम्हाला थंबनेलवरून तर समजलंच असेल की हिचा व्हिडिओ नेमका कशाबद्दल आहे. पण राहिला प्रश्न रेडी होण्याचा, तर रोज तुम्ही माझे काम करतानाचे व्हिडिओ बघत असतात आणि तोच अवतार, तसंच तेच ड्रेस आणि ना फ्रेश चेहरा तुम्हाला वाटत असेल, कारण मी थकलेलीच असते. तर त्यामुळे मी म्हटलं चला आज आपल्या यूट्यूब फॅमिलीसोबत आपण जरा छान रेडी होऊन बसू आणि छान असा एक व्हिडिओ बनवू. तर मग मी विचार केला की आपल्या स्त्रियांचा एकदम खूप सारा आवडता टॉपिक की जो आहे साड्या. तर मी विचार केलेला, माझा पहिले एक व्हिडिओ झालेला आहे की साड्यांचा, की ज्या व्हिडिओमध्ये माझ्या लाईफमधली पहिल्या साडीपासूनचे मी काही साड्या तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. तर मग मी ह्यावेळेस असं ठरवलं आहे की आपण सगळ्या साड्या एकदम न दाखवता त्यांना कॅटेगरी वाईज दाखवूया. जसं की आपल्या सगळ्या नेटच्या साड्या असतात त्या, किंवा जसं की आपल्या सिल्क असतात तशा, किंवा कांजीवरम असतात त्या. तर मग त्यातला मी सगळ्यात पहिला आपल्या सगळ्यांचा आवडता टॉपिक म्हणजे आवडती कॅटेगरी जी आहे की काठपदर साडी. तर ती काठपदर साडी माझ्याकडे कुठलं कुठलं कलेक्शन आहे किंवा मी तुमच्यासोबत कशा शेअर करते ते नक्की बघा. आणि सगळ्या काही साड्या मी दाखवणार नाही, मोजून 5-6 दाखवते, कारण खूप मोठा व्हिडिओ बनून जाईल आणि पुन्हा तुम्हालाच बघायला कंटाळा येईल. तर मग चला जास्त बडबड न करता सुरू करूया आपल्या नवीन ब्लॉगला. तर मग मी सगळ्यात पहिली साडी तुम्हाला दाखवते. एक मिनिट, हे बघा ही. तर याच्यावर आहेत मोर, त्यावरून तुम्हाला कळलंच असणार की ही नक्की आहे पैठणी. तर हो, ही पैठणीच आहे. तर तुम्हाला कशी वाटते नक्की सांगा. हे बघा, याच्यावर मस्तपैकी असे बारीक बारीक असे मोर आहेत आणि हिचा काठ आहे की जो मस्त असा ग्रीन शेडमध्ये आणि खूप सॉफ्ट आहे, एकदम प्युअर कॉटन आहे. म्हणजे असं आपण जेव्हा अंगावर घालतो ना तर अजिबात वाटत नाही की आपण एखादी पैठणी वेअर केलेली आहे. आणि हे बघा, हिचा हा आहे पदर. हे बघा, मस्तपैकी असे छान छान असे मोर आहेत आणि कॉम्बिनेशन पण छान आहे की आहे हा आपला असा मँगो कलर सारखा आणि हा आहे असा पदर ग्रीन. तर मला नक्की सांगा की तुम्हाला ही साडी कशी वाटते.
आणि ही पैठणी आहे आहोंच्या पसंतीची, म्हणजे असंही म्हणता येईल की आत्तापर्यंतची सगळ्यात महागाची साडी ही असेल, कारण मी 1500 किंवा 1600 जर सोडलं त्याच्यावर साड्या घेत नाही ना. अक्षरशः यावंदी मला किती 2800ची घेतलेली हे बघा. आणि म्हणजे हिचा जो कापड आहे ना एकदम असा स्मूथ आहे बघा, असं चापून चुपून बसते, लगेच गोळा होते बघा, अशी चापून चुपून बसते आणि अशी आपल्याला अंगावर अशी खूप हेवी पण वाटत नाही. मी ती ही ही जी साडी ना ती दिवसभर कॅरी करू शकते, म्हणजे मला याच्यामध्ये असं किंवा असं खूप घाम येत नाही किंवा असं फुगत नाही, किंवा आपण जसं म्हणतो ना पैठणी आहे तर खूप जड होणार आणि खूप इरिटेड होणार, तशातलं काहीच नाही आहे. आणि याच्यावरचं जे ब्लाऊज आहे मी ते कसं स्टिच केलेलं आहे ते तुमच्यासोबत एकदा शेअर करते. ते बघा, हे आहे ते ब्लाऊज, याला काही नाही, फक्त असा सिंपल असा गळा केलेला आहे आणि ज्याला ऑरेंज लेस लावलेली आहे. आणि हे जे लटकन, हे लटकन असे इतके सिंपल घेण्याचं एकच कारण आहे की आपण जर जरा असे खड्यावाले मोतीवाले जर लटकन घेतले ना ते केसांमध्ये अटकतात, आणि हे जे घेतले ना तर आपण अटकत नाही, वॉशेबल असतात. आपण वॉश जरी केलं तरी यांची पॉलिश जाणार नाही किंवा कलर जाणार नाही. तर त्यामुळे मी घेतलेले असे स्मॉलवाले आणि सिंपल असे लटकन. तर याचं ब्लाऊजही कसं वाटतंय नक्की मला कमेंट करा. हे बघा कसं वाटतं नक्की सांगा. आणि ही जी साडी आहे पैठणी, तर ही कशी वाटली तेही नक्की सांगा. आणि याचा कलर कसा आहे, कलर कसा वाटला तेही सांगा. आणि ही मस्त अशी याच्यावर ब्लॅक बॉर्डर आहे की जी मला खूप आवडलेली, आणि बॉर्डर मेन म्हणजे अशी एकदम स्मूथ आहे, त्यामुळे मी ही घेतलेली पैठणी. आणि फर्स्ट साडी आहे की जी एवढी माझी महागाची. तुमच्याकडे खूप साऱ्या महागाच्या साड्या असतील, पण मला साड्यांमध्ये एवढे महागाचे साड्या घ्यायला आणि पैसे गुंतवायला अजिबात आवडत नाही. माझं असं असतं की सिम्पल लुकवाल्या साड्या मला खूप आवडतात. तर यातलीच एक सिम्पल साडी की जी माझ्या पसंतीची होती आणि जी आहो ना अजिबात नव्हती आवडलेली, ती एक दाखवते तुम्हाला. हे बघा, ही आहे एक सेमी पैठणी, किती सिम्पल आहे बघा बरं, किती छान वाटते. आणि याच्यावर मस्त अशी काय बारीक अशी बुट्टी आहे, हे बघा एकदम बारीक बुट्टी आहे आणि घातल्यावर असं कळत पण नाही की आपण साडी घातलेली आहे का, काहीच असं वाटत नाही, खूप हलकी वाटते. आणि हे बघा याची घडीच बघा तुम्ही किती बारीक होऊ शकते, तर विचार करा ही किती हलकी असेल. आणि मला अशाच साड्या जास्त आवडतात. ते त्याचा पदर तुमच्यासोबत शेअर करते. पदर पण एकदम असा सिंपल आहे, हे बघा ग्रीन शेडमध्ये. आणि याचे काठ आहेत की जे मस्त असे गोल्डन आहेत. हे बघा कसे वाटतात काठ, नक्की सांगा मला. आणि मला हेही कमेंट करा, तुम्हाला पण अशाच सिंपल साड्या आवडतात की खूप अशा भरजरी किंवा खूप भरवलेल्या साड्या, खूप साऱ्या अशा डिझाईनवाल्या आवडतात, तेही नक्की कमेंट करा. मला तर अशा सिंपलच खूप आवडतात. बघा आता जरी अंगावर टाकली तरी किती छान वाटते. आणि हिचा पदर पण तसाच सेम ग्रीन. आणि ही झाली सेमी पैठणी. आणि ही तर एकदमच स्वस्त आहे, हिची तर किंमत सांगितली तर नकोच. त्यामुळे मला अशाच साड्या खूप आवडतात की ज्या कमी पैशामध्ये खूप छान दिसतील आणि अंगावर पण आपल्याला जड होणार नाही आणि की ज्या आपण दिवसभर कॅरी करू शकू. तर अजून एक आहे पैठणीच आहे, ती शेअर करते तुमच्यासोबत. हे बघा आता हिच्या कलरवरनं आणि बॉर्डरवरनं समजलंच असेल की किती जड असणार. म्हणजे ही खूप अशी, खूप पण नाही म्हणता येणार, थोडी हेवीच आहे की जी मी दिवसभर अजिबात कॅरी करू शकणार नाही. कारण थोडी जरी घातली ना की खूप असा घाम फुटणार आहे आणि खूप असं जड जड फील होतं अंगावर. आणि आपण लेडीज असं आहे की आपल्याला साडी घालून कामही करावं लागतं, साडी घालून आपल्याला कोणी म्हणणार नाही की तू बैस आणि काम करू नको. त्यामुळे मला तरी वाटतं की आपल्या साड्या ह्या अशा थोड्या म्हणजे हलक्या पण दिसायला छान हव्यात. तर ही पण मस्त छानच आहे. याच्यावर पण असे मोरची डिझाईन आहे बारीक बारीक. आणि हिचा काठ बघू शकता तुम्ही, हिला काठ थोडा ब्रॉड आहे. ब्रॉड काठमध्ये एक असतं की आपली हाईट आहे ना ती थोडी जास्त दिसते आणि आपण असे बुटके वाटत नाही. त्यामुळे काही साड्या आहेत ना की ज्या ब्रॉड काठच्या पण हव्यात. हे बघा एक सेकंद, याचा तुमच्यासोबत मी पदर शेअर करते की पदर कसा आहे. आणि याचं कॉम्बिनेशन आहे ना खूप छान आहे की जे मला आवडलं. हे बघा याचा पदर कसा वाटतो नक्की कमेंट करा. आता व्हिडिओ ना माझ्याकडे कोणी कॅमेरा धरायला नसल्यामुळे ना मी तुम्हाला असं पूर्ण असं शेअर नाही करू शकत, पण हे बघा हा आहे पदर. आणि बघा ही ब्रॉड बॉर्डर, मी म्हटले ना तुम्हाला की याची बॉर्डर थोडीशी ब्रॉड आहे, थोडी म्हणण्यापेक्षा भरपूरच ब्रॉड आहे, पण छान वाटते. कधी कधी अशा ब्रॉड काठच्या पण साड्या आपण घ्यायला पाहिजे की ज्यांच्याने ना आपली हाईटही छान दिसते आणि आपला लुकही छान येतो. आणि हा आहे तिचा पदर. हे पदरवरनं आणि याच्यावरून तुम्हाला कळलं असेल की किती फुगत असेल, म्हणजे आताच एवढी फुगते तर घातल्यावर हिचा पदर किती इरिटेट करत असेल. त्यामुळे ह्या ज्या साड्या आहेत ना अशा की ज्या फक्त असे काहीतरी पूजा वगैरे किंवा कुठे आपण फंक्शनला चाललो आहे किंवा काही लग्न आहे की जिथे आपल्याला काहीच काम नाही आहे, फक्त आपण बसणार आहे, त्या ठिकाणी अशा साड्या वेअर करू शकतो. आणि मेन म्हणजे ह्या आपण दिवसभर पण नाही करू शकत, त्यामुळे अशाही साड्या पाहिजे थोड्या. कसे वाटते तुम्हाला नक्की कमेंट करा आणि याची कलर शेड कसा वाटतोय, कलर कॉम्बिनेशन कसा वाटतोय तोही नक्की सांगा. तर ही झाली एक पैठणी. आणि मोबाईल धरायला कोणी नसल्यामुळे ना मी तुम्हाला असा पदर पूर्णपणे असा छानपणे दाखवू शकत नाही आहे, त्यामुळे प्लीज समजून घ्या. आता त्यानंतर अजून एक दाखवते. आता जिला पैठणी नाही म्हणता येणार, सध्या खूप सारी ट्रेंडमध्ये होती, त्यामुळे मी पण ती मागवलेली ऑनलाईन, आपली कल्याणी गडवाल साडीज. तर ही पण अशीच आहे, इतकी प्युअर कॉटन आहे, इतकी मस्त आहे ही साडी की म्हणजे ना तुम्हाला काय सांगू, म्हणजे मी थकून जाईल ह्या साडीबद्दल बोलत. मला एवढी ही साडी आवडते, खूप सारी आवडते. याच्यावर अजिबात काही बुट्टी नाही आहे किंवा कुठली डिझाईन नाही आहे किंवा म्हणजे अशी खूप भरजरी नाही आहे. हे बघा किती सॉफ्ट आहे. बघा तुम्हाला कापड जरी असं गोळा केला तरी कळतं की किती सॉफ्ट आहे. आणि मला अशा सॉफ्ट साड्या खूप आवडतात की ज्या चापून चुपून बसतात आणि आपण कशाही काम केलं, कुठेही गेलो, खेड्यापाड्यात जरी गेलो तरी आपण ही साडी घालून म्हणजे दिवसभर काम करू शकतो. त्यामुळे ना मला काठपदरच्या साडी म्हटली ना तर कॉटन असेल ना तर खूपच आवडतात. तर हे बघा, ही आहे आपली कल्याणी गडवाल साडीच. याच्यातला घेतला आहे मी ऑरेंज कलर आणि याची बॉर्डर बघा मस्त अशी ग्रीन आहे, किती छान आहे. आणि बॉर्डर पण बघा किती सॉफ्ट आहे, म्हणजे बोलूच नाही शकत मी, मला ही एवढी आवडते. आणि जर हिच्यावरचे फोटो किंवा कुठल्या साडीवरचे फोटो जर माझ्याकडे अवेलेबल असले ना तर मी नक्की स्क्रीनवर टाकेल. आणि हे बघा हिचा पदर. आता ही तर साडी भरपूर जणींकडे असेलच कल्याणी गडवाल, पण मी म्हटलं चला एक शेअर करूया की आपल्याकडे पण अशी सॉफ्ट साडी आहे. हे बघा हा आहे हिचा पदर, किती सही वाटतो ना, म्हणजे घडी मोडतानाच तुम्हाला कळत असेल की किती सॉफ्ट आणि किती छान. हे बघा हा आहे हिचा मस्त असा पदर, म्हणजे मी असा हात जरी फिरवला तरी तो खाली बसतोय. आणि असं आपण याची बॉर्डर कशी वाटते, मस्त अशी छान अशी बॉर्डर आहे.
आणि हा पदर आहे. तर मला ना अशा साड्या खूप आवडतात की ज्या अशा चापून चुपून आणि आपल्याला छान बसतील आणि जड पण नाही वाटणार. त्यामुळे ही कल्याणी गडवाल साडी जर कोणाकडे नसेल तर प्लीज तुम्ही पण विकत घ्या, खूप छान आहे आणि खूप मस्त आहे. म्हणजे मी तुम्हाला सांगत नाही की मी ॲड करते, पण मी माझा अनुभव सांगते की तुमच्याकडे जर नसेल कल्याणी गडवाल कॉटन साडीज तर प्लीज एक नक्की खरेदी करा, तुम्हालाही नक्की आवडेल. आता ही झाली एक साडी. त्यानंतर अजून एक आहे की जी आहे ब्लॅकमध्ये. आणि हा या साडीचं जे कल्याणी गडवाल साडी आहे ती त्याचे ब्लाऊज आहे ना, मी एवढं काही म्हणजे खूप सारं हे नाही शिवलेलं आहे, डिझाईनमध्ये थोडक्यात डिझाईन आहे, जास्त नाही. हे बघा, हे कल्याणी गडवाल साडीजवरचं ब्लाऊज. आणि याला आहे ना मी लटकन नाही लावलेले, हे असे मस्त बनवून घेतलेले आपल्याच कापडाचे. कारण आहे ना तुम्हाला मी पहिलेच बोललेले की लटकन आहे ना माझ्या केसांमध्ये खूप अटकतात आणि माझ्या केसांची मेन वेणी पण बसत नाही किंवा ते वरही राहू शकत नाही, त्यांना असं मला खालीच सोडावे लागतात आणि खाली सोडलं म्हणजे ब्लाऊजच्या लटकनमध्ये ते अडकणार. तर या साडीवरचं ब्लाऊज पण आहे ना म्हणजे मी जास्त काही हेवी नाही शिवलं आहे. त्यानंतर आहे एक ब्लॅक कलरची, हलकी फुलकीच आहे, मस्त आहे. त्याच्यावर पण असे छोटे छोटे मोर आहेत आणि हिचा काठ आहे मस्त असा ग्रीन पोपटी कलर आपला. आणि याचं कॉम्बिनेशन पण मस्त आहे, ब्लॅक आणि पोपटी कलर. हे बघा, हा आहे हिचा मस्त असा पदर. आता हे जेव्हा मी घडी मोडते ना तेव्हाच तुमच्या लक्षात येत असेल की साड्या किती सॉफ्ट आहेत आणि किती म्हणजे एकदम आता ना <laughs> मला खरंच बोलायला शब्दच उरत नाही आहे की असं होईल की हिच्या साड्यांचं कौतुक हीच करते, पण मी नक्की सांगते की खूप मस्त आहे, खूप छान आहेत आणि एकदम सॉफ्ट आहेत आणि प्युअर कॉटन आहेत. तर माझा एक पॉईंट तो आहे की तुम्ही काठपदरच्या साडी घ्या, पण त्या कॉटनमधल्या घ्या, जेणेकरून आपल्याला कॅरी करायला पण सिम्पल जातं. हे बघा, आता हिचा पदर आहे ना तो दाखवते मी तुम्हाला, ब्लॅक कलर. आणि माझा ब्लॅक कलर खूप सारा फेवरेट आहे, मला ब्लॅक कलर खूप आवडतो. किंवा किती भारी वाटतं हिची बॉर्डर. हा आहे मस्त असा पदर. तर नक्की सांगा तुम्हाला ही ब्लॅकमधली काठपदरची साडी कशी वाटली. आणि नसेल कोणाकडे ब्लॅक कलर तर प्लीज खरेदी करा. अजून एक आहे माझ्याकडे ब्लॅक कलरची, पण मी म्हटलं ते दोन दोन ब्लॅक कलर झाले असत्या तुम्हाला शेअर करण्यात, त्यामुळे मी एकच ब्लॅक कलरची साडी शेअर केली. त्यानंतर अजून एक आहे तशीच तोच पॅटर्न, थोडा सॉफ्ट, थोडा हेवी, की जी तुम्ही लग्न कार्य किंवा कुठली पूजा असेल तर तिथे घालू शकतात. हे बघा, मस्त असा धूपछाव कलर आहे. दोन कलर याच्यात होतात आणि हेच कॉम्बिनेशन आहे बघा. हा आहे मस्त असा मोरपंखीमध्ये, याची आहे मस्त अशी बॉर्डर. तर याचा पदर तुमच्यासोबत शेअर करते मी. हे बघा, याचा आहे हा मस्त असा पदर. तुम्हाला याच्यातच कळत असेल की किती धूपछाव आहे, कलर तुम्हाला चेंज होताना दिसत असतील. हे बघा, याचा एवढा मोठा काठ नाही आहे, मीडियम आहे, पण छान वाटतोय. कसं वाटतं तुम्हाला नक्की सांगा. ही साडी मला सूट होते का नाही, छान दिसते का नाही तेही नक्की सांगा. हे बघा, आणि हा आहे याचा मस्त असा पदर. आणि ही आहे ना थोडी फुगते, म्हणजे आपण म्हटलो ना की अशी खूप सॉफ्ट पाहिजे तर त्यातली नाही आहे. तर माझ्याकडे दोघी टाईपच्या साड्या आहे, सॉफ्ट पण आहे, कॉटन पण आहे आणि थोड्या अशा पण आहे. तर ही पण साडी कशी वाटते नक्की कमेंट करा आणि हिचा कलर कसा वाटतोय, बॉर्डर कशी आहे तेही नक्की सांगा. आणि हिचं ब्लाऊज, हां हिचं ब्लाऊज आहे ना थोडं चांगलं आहे. एक सेकंद तुम्हाला दाखवते. हे बघा, हिच्या या ब्लाऊजची डिझाईन बघा कशी वाटते नक्की सांगा. आता ना हे नेमकं तुम्हाला नीट दाखवता येत नाही आहे मला ब्लाऊजच्या डिझाईन, कारण सेम प्रॉब्लेम मी तुम्हाला म्हटलेली की कॅमेरा धरायला कोणी नाही. तर ठीक आहे, चला आज पुरता एवढ्याच साड्या शेअर करते, कारण आपला व्हिडिओ खूप मोठा बनतोय आणि जर एवढा मोठा व्हिडिओ बनला तर तुम्ही पण बघायला, म्हणजे तुम्हाला बघायला कंटाळा येईल. त्यामुळे आजचा व्हिडिओ इथं स्टॉप करूया. आणि तुम्हाला हा काठपदर साडीचा व्हिडिओ कसा वाटला तोही नक्की सांगा. आणि अजून जर काही तुमच्याकडे असतील की बुवा हे व्हिडिओ दाखव, ते व्हिडिओ दाखव, किंवा अजून काही टॉपिक असतील, आणि नेक्स्ट टाईम मी वेस्टर्न ड्रेस हा पण व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करणार आहे, तर नक्की बघायला विसरू नका. आणि जर कोणी चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज जा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. खूप सारं सपोर्ट द्या, खूप सारं प्रेम द्या. चला तर मग बाय.